विलवडे गावचं ग्रामदैवत श्रीदेवी माऊली देवस्थानच्या वार्षिक उत्सवानिमित्त सोमवारी जिल्ह्यासह नजीकच्या गोवा परिसरातून हजारो भाविक माऊली चरणी नतमस्तक झाले. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी महती असलेल्या माऊलीच्या दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी कायम होती. यानिमित्त सकाळी माऊलीसह पंचायतनातील देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्ण अलंकारांनी सजवल्यानंतर देवीच्या दर्शनास प्रारंभ झाला. माहेरवाशिणींची पाठीराखी अशी ख्याती असलेल्या माऊलीची ओटी भरण्यासाठी माहेरवाशिणींसह महिलांची रीघ लागली होती. माऊलीच्या वैशिष्ट्यपूर्ण व आगळ्या वेगळ्या साज शृंगारातील तेजस्वी दर्शनानं भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या उत्सवानिमित्त माऊली मंदिराचा परिसर भाविकांसह दुकानांनी गजबजून गेला होता. मंदिराचा सभामंडप, कळस आणि परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. रात्री भाविकांच्या अलोट गर्दीत फटाक्यांच्या आतषबाजीत सवाद्य पालखी सोहळ्यानंतर पारसेकर दशावतार कंपनीचं नाटक झालं. विलवडे गावच्या या महाउत्सवानिमित्त संपूर्ण विलवडे गावात उत्साहाचं वातावरण होतं.
नेत्री दोन रे प्रकाश पसरे, अत्यंतले साजिरे, माता चंद्रपादरे वरिवरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्तरे मनोरथ पुरे, देखो चिंता रे, गोस्वामी सुत वासुदेव कविरे.
त्यात गावातील चाकरमान्यांसह पाहुणे व मित्रपरिवाराच्या उपस्थितीनं विलवडेवासियांचा आनंद द्विगुणित झाला. दीपक गावकर, ओटवणे.